आमच्या ज्या महिला आहेत, ज्या मी छोट्या छोट्या म्हणजे प्रयत्नातून सगळ्यांना जमा करून लोकांपर्यंत पोहोचवत आहे, त्यांच्यासाठी काहीतरी.
चालेल. खरं तर पहिले मला असं सांगावंसं वाटतं की हा जो उपक्रम तुम्ही हाती घेतला आहे ना, हा फारच स्तुत्य आहे. कारण कसं असतं की जसं कुसुमाग्रजांनी म्हटलं आहे ना की पाठीवरती हात देऊन नुसतं लढ म्हणा, 10 हातींचं बळ येतं तिला, महिलेला. कोणीतरी म्हणायचं असतं आणि तिच्यामध्ये प्रचंड ऊर्जा आहे बरं, स्त्रीमध्ये प्रचंड शक्ती आहे. पण कोणीतरी जेव्हा म्हणतं ना की खरंच तू छान करतेस, ती गोष्ट महत्त्वाची आणि ते तुम्ही ह्या माध्यमातून जपताय, हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं. आणि महिलांना तर मला एकच सांगावंसं वाटेल, ते मी काव्याच्या माध्यमातूनच सांगेल, माझ्या कवितेच्या. तर महिलांना मला हा माझ्या काव्यातून एकच संदेश द्यायचा आहे, तो म्हणजे आहेस तूच ती अन विसरू नको स्वतःला, आहेस तूच ती अन विसरू नको स्वतःला, ही जाण असू दे सदैव तुझी या निर्भय मनाला. तू वंशज जिजाईची अन, तू वंशज जिजाईची अन, त्या राणी लक्ष्मी झाशीची, देवी अहिल्या असे जी आदर्शे तव जीवनाची. माता असे तू सुज्ञ, माता असे तू सुज्ञ, संकटकाळी तू शक्ती, देशाभिमानी अससी तू अससी राष्ट्रभक्ती. तू प्राण या जगाची, तू प्राण या जगाची, नवनिर्मिती तुझा गुण, तू प्राण या जगाची, नवनिर्मिती तुझा गुण, सेवा निष्काम करीसी फेडणे अशक्य तव ऋण, सेवा निष्काम करीसी फेडणे अशक्य तव ऋण.